छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील प्रभा मंगलम रहते खासदार बळवंत वानखडे यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आलाय. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना जनतेचे आशीर्वाद हेच माझं यश आहे, जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, अमरावतीचा विकास हेच माझं अंतिम ध्येय आहे. पालकमंत्री ठाकूर, जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ देशमुख जगताप यांच्या प्रयत्नांतून आणि जनतेचे प्रयत्न, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा हा विजय झालाय. हा सत्कार माझ्या कुटुंबातील सत्कार आहे, याचा मला अधिक गर्व आणि अभिमान आहे. माझ्या दर्यापूर मतदारसंघामध्ये मतांची कंजूशी न करता पुढच्या विधानसभेमध्ये भरपूर महत्त्व द्यावं आणि भरपूर मत द्यावं असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी उपस्थित जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, वीरेंद्रभाऊ जगताप, खासदार बळवंत वानखडे, अनंतदादा साबळे, रमेश सावळे, प्रमोदभाऊ दाळू, प्रदीप देशमुख, कलीमभाई अफसर, भाई चेपिन्याजी, कैलास भाऊ शिरसाट, दादाराव खंडारे, शेषेश कन्या वाकोडे, अजय डिके, राहुल पाटील, अमर सिंगणे, नमोबाई, आदिलभाई, ताईबाई, बबिताबाई, तात्या तायडे, विलास पावणे पगार, निलेश गरडे मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
म्हणून पुढे अनेक कामाचे विषय राहतात, सामाजिक बांधिलकी, सगळ्या गोष्टी राहतात, त्यात प्रमोद भाऊ अंतर पडू देणार नाही. पण तुम्ही जे बोलले तिथं कुठं दुःख राहू देणार नाही, याची मी सुद्धा साक्ष देतो. अनेक लोकांनी खूप मोठं काम केलं, कुठं मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे काही अपप्रचाराला बळी पडले गेलो, पण मी अजून उल्लेख करतो की मी ह्या कुठल्याही गोष्टी निमाने द्वारे मी कुठंही माझ्या मनात कधी काही आलं नाही आणि मी कुठं काही चुकीचं काम केलं नाही, एवढं मात्र मी शब्देवर सांगतो, शब्देवर. म्हणून बंधूंनो, आज जो हा सत्कार आहे,
बाजूला जनतेचा आशीर्वाद, पैशांचा पाऊस, कमीत कमी नव्वद ते शंभर कोटी खर्च केले आणि आपल्याजवळ जनशक्ती होती, तुम्ही लोक होते, ताकदचा कार्यकर्ता, तुम्ही लोकांना मेहनत घेतली, म्हणून आपल्या हा विजय शक्य झाला.
ज्या वीरेंद्र भाऊनी ज्यांचा आवाज, ज्यांनी शिट्टी उभी केली होती, ते सट्टी शिट्टी कधी उभी नसती तर मला वाटते कमीत कमी आपण दीड लाखाच्या वर फरकाने निवडून आलो. याचं कारण मेळघाट मतदारसंघात त्याचा उमेदवार, त्याचा आमदार, त्यानं त्र्याऐंशी हजार मतं घेतले.
आणि तुम्हाला माहित आहे, बबलू भाऊंना मला विधानसभेला उभं उभं राहायचं आहे. बबलू भाऊ पाच हजारांनी पडले, मी सात हजारांनी पडलो. अशा परिस्थितीत आता घोडा मैदान जवळ आहे. मी आमच्या चांदूर धामणगाववरून इथे येताना आम्हाला दोन तास लागले, बरोबर आहे ना बळवंत? म्हणजे बळवंतराव, बबलू भाऊ अक्षरशः मी येत नाही म्हटलं तेव्हा नाराज झाले होते. यशोमतीताई नाही, तुम्ही नाही. यशोमतीताईचं काम मोठं आहे, या देशाच्या नेत्या झाल्या, महाराष्ट्राच्या झाल्या. तेव्हा या सत्काराला उपस्थित राहण्याचं अहोभाग्य मला लाभलं, याबद्दल मी.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.